जय शिवराय मित्रांनो, मी Raj Domble पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजची दुर्ग भटकंती आहे किल्ले अजिंक्यतारा. अजिंक्यतारा हा मेन काल करायचा होता, पण काल उशीर झाला असल्यामुळे काल करता आला नाही. सो तो आज लवकर पहाटे उठून आंघोळी वगैरे करून आता निघालो आहे साताऱ्याला, म्हणजे अजिंक्यताऱ्याला. त्याच्यानंतर जाणार आहोत प्रतापगडावरती. त्याच्यानंतर पुढचे आहेत काही स्पॉट, ते बघू आपण पुढेच. जय शिवराय. आपण किल्ले अजिंक्यताराच्या पायथ्याजवळ आहोत. सो ह्याच्यानंतर आपला pratapgad, वाई खूप सारे फिरायचे आहेत, तर आपण पहिले अजिंक्यतारा फिरून घेऊया. जय शिवराय. किल्ले अजिंक्यताराच्या पायथ्याजवळच छत्रपती शिवरायांचे मूर्ती आहे, त्याचं आपण दर्शन घेऊया. पायरी मार्ग आहे आपला.
बंद आहे.
एखादा काहीतरी नाही भेटलेला
आहे तिकडं पण.
आपल्याला अजिंक्यतारावरती काही अवशेष दिसत आहेत, जुने पुराणे अवशेष आहेत, बघूया आपण. म्हणजे राज ही राजसदर आहे. आपण जे बघतो आहे ती राजसदर आहे. हे राजसदरावरती काही अवशेष आहेत. दुर्ग अजिंक्यतारा हे कालचं प्लॅन होतं आमचं, पण काल आमचे प्रवासामुळे खूप झोप अर्धवट राहिली होती, त्याच्यामुळे काल आम्हाला किल्ला करता आला नाही आणि टाईम पण खूप होऊन गेला होता, पाच साडेपाच झाले होते. तर त्याच्यामुळे आम्हाला वाटलं की किल्ला होणारच नाही, पण साताराला येऊन अजिंक्यतारा केला नाही तर असं होणारच नाही. सो त्याच्यामध्ये आम्ही आज आलो. आज इथून डायरेक्ट प्रत प्रतापगडावर जाणार आहोत. प्रतापगडावरनं डायरेक्ट वाई, त्याच्यानंतर जमलंच तर काही अजून ठिकाण आहेत ते सुद्धा फिरू आपण. पुढे आपण बघतच राहू. हे एक छोटंसं तलाव आहे.
बाजेला काय कमी तर ते करत नाही.
हा दुसरा तलाव आहे, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे दुसरा तलाव. या तल्याच्या बाजूला नंदी महाराज आहेत आपले. तुम्हाला एका बुरुजावरून पूर्ण सातारा दाखवतो.
हा माझ्या चकाचून.
हा आहे पूर्ण सातारा, पूर्णपणे इथून सातारा दिसतो. मितेश पवार, सह्याद्री सोबती.
पूर्णपणे सातारा दिसतो आपल्या इथे. गडावरती खूप गवत वाढलं आहे. आपण गडाला गोल राऊंड मारून एक जिथे लिहिलं आहे ना अजिंक्यतारा, तिथे आपल्याला पोचायचं आहे. तिथून सर्व दर्शन वगैरे घेऊन आपला गड उतर व्हायचा आहे, कारण आपल्याला प्रतापगडसुद्धा जायचं आहे. त्याच्यानंतर वाई, हे सुद्धा दोन तीन ठिकाणं करायचेच आपल्याला. तर लवकरात लवकर निघावं लागेल इथून आपल्याला. अजिंक्यताराची तटबंदी बघा तुम्ही, हे बघा इथून असे आहे. खालचा भाग बघा तुम्ही.
तटबंदी कशी बांधली?
स्वराज्य सेवक प्रतिष्ठान.
डायरेक्ट नाव कुठं
फायनली जिथे लिहिले होते अजिंक्यतारा तिथं आपण पोचलो आहोत.
जरा कलर मारा.
किल्ले अजिंक्यतारा, दुर्ग भटकंती. आपण आता महादेवाच्या मंदिराकडे चाललोय. हे महादेवाचे मंदिर आहे किल्ले अजिंक्यतारावरतील. किल्ले अजिंक्यतारावरती काही अवशेषच राहिले आहेत.
धान्य कोठार आहे. इथे असे दोन धान्य कोठार आहेत. हा पहिला एक धान्य कोठार आणि हा दुसरा. हे काही अवशेष आहे. महिन्यात एकदा तरी दुर्गा भटकंती केलीच पाहिजे, तर बरं वाटतं. आपल्याला एक तिसरा तलाव दिसला आहे. खूप गवत खूप वाढलं आहे, त्याच्यामुळे बघूया दिसतोय का आपल्याला, दाखवतो. हे आहे तिसरा तलाव. माझ्या जे पाठीमागे आहे तो तिसरा तलाव आहे. आणि काही अवशेष पण भेटले आहेत, काही अवशेष आहेत ते पण दाखवतो. गडावरती काही अवशेष आहेत. आपल्याला एक अजून एक महादेवाचं मंदिर भेटलं आहे, तिथे आपण दर्शन घेऊया. नंदी महाराजांचं दर्शन. आता आपल्या महादेवाचे दर्शन घेऊया. हर हर महादेव. महादेवाच्या मंदिराशेजारी आणखी एक तलाव आहे. तिथे माझी पाठी आहे ते अजून एक तलाव महादेवाच्या मंदिरा शेजारी. तर महादेवाचे दर्शन घेऊन आपण पुढे चाललो आहेत. हे मेन आहे महादेवाच्या दर मंदिराकडे जाण्याचं. आपण पाठच्या मागून आलो होतो. तर आपल्याला अजून एक महादेवाचे दर्शन झालं आहे. हे महाद्वार बघा.
इथून पायरी मार्ग आहे आपला वरती जायला. अजून एक वरती महाद्वार आहे, ते सुद्धा आपण बघूया. हे पायरी मार्ग, आपण आता पायरी मार्गातून दुसऱ्या प्रवेशद्वाराला चाललोय. खूप ऊन आहे, दम खूप लागते. काल असं काहीच नव्हतं, खूप थंडी वाजत होती, पण आज खूप ऊन आहे. आपली सोबती खूप दम लागतोय, कारण ऊन असल्यामुळे खूप दम लागणारच आहे. तरी येते वेळी पाण्याची बॉटल घेऊन या आपल्यासोबत शक्यतो करून, कारण इथे पाणी पिण्याचं नाही आहे वरती. अजून एक आपल्या प्रवेशद्वाराचे दर्शन झालं. हे बघा, बॅग घे मी त्या.
तुम्हाला चष्म्याचं बरोबर गाडी चालवत दिसतं मला एकदम खड्डे खड्डे वाटतं.
तर आता परतीचा प्रवास चालू करतोय. आता ह्याच्यानंतर किल्ले प्रतापगड, प्रतापगडती जायचं आहे. सो आता वाजले साडे अकरा. आता दीड तास इथून लागतो प्रतापगडवरती जायला. प्रतापगडवरती जाऊन नंतर वाई करायची आपल्याला. सो आपण आता प्रतापगडावरच भेटूया.